केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार पंचवीसचा अर्थसंकल्प सादर करताना सध्याची आयकर रचना बदलून नवीन सुटसुटीत कायदा आणण्याची घोषणा केली होती. त्या अनुषंगानं आज देशाच्या कर व्यवस्थेत मोठा बदल घडवणारं विधेयक लोकसभेत सादर करण्यात आलं. येत्या काही दिवसात संसदेत या विधेयकावर सविस्तर चर्चा होणार आहे. आयकर भरण्याची प्रक्रिया अधिक सोपी, पारदर्शक आणि सोयीस्कर करण्याची घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली होती. त्यानुसार देशाच्या कर व्यवस्थेत मोठा बदल घडवून आणणारं नवीन प्राप्तिकर विधेयक आज लोकसभेत सादर झालं. हे विधेयक लोकसभेत चर्चेसाठी सादर झालं असलं तरी त्याला विरोधी पक्षांकडून संमिश्र प्रतिसाद मिळत आहे. काही पक्षांनी सामान्य नागरिकांवरील परिणाम आणि औद्योगिक क्षेत्रावर होणाऱ्या प्रभावाविषयी चिंता व्यक्त केली आहे, असं सी ए दीपेश गुंदेशा यांनी सांगितलं.
या विधेयकाचे मूळ उद्दिष्ट हे आयकर कायदा जो आहे तो सुटसुटीत करणे, सोपा करणे, जेणेकरून सामान्य करदाता देखील ते वाचू शकेल किंवा जे वादविवाद होतात क्लिष्ट भाषेमुळे ते होणार नाहीत असं आहे. तर या विधेयकाचा आपल्याला नक्की फायदा होईल का, तर तो आपल्याला येणारा काळच सांगेल. कारण कोणताही नवीन कायदा आला की त्याला स्थिरावायला बराच वेळ लागतो. जसं आपण जी एस टी कायदा बघितलं तर दोन हजार सतरामध्ये आलेला कायदा आज दोन हजार पंचवीसमध्येही पूर्णपणे स्थिर स्थिरावलेला नाही आहे. तर आयकर कायदा हा एकोणीसशे एकसष्टपासून आहे. आयकर अधिकारी, सी ए म्हणा, ह्या सर्वांना हा सर्व कायदा माहीत आहे. आत्ता जो नवीन कायदा येतो आहे त्याची अंमलबजावणी कशी होते, तो कसा स्थिरावतो हे आपल्याला बघावं लागेल. परंतु हा कायदा जवळपास एक चार दोन हजार सव्वीसपासूनच लागू होईल.
नवीन प्राप्तिकर विधेयक आज लोकसभेत सादर झालं असलं तरी हे विधेयक संसदेच्या पुढील टप्प्यातील मंजुरीच्या प्रक्रियेत जाणार आहे. येत्या काही दिवसात संसदेत या विधेयकावर सविस्तर चर्चा होणार असून ते अंतिम रूप घेतल्यानंतर देशातील करदात्यांसाठी मोठा बदल घडवू शकतं, असं मत दीपेश गुंदेशा यांनी व्यक्त केलं.